तिथं केंद्रामध्ये भाजपला हरवण्यासाठी. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी Vaibhav Sadaphule. Congress पक्षाचा राजीनामा दिल्यानंतर मी बदलापूर शहरातील काँग्रेस पक्षातील माझ्या पदाचा व सदस्यत्वाचा राजीनामा का दिला याचं स्पष्टीकरण प्रसारमाध्यमांमार्फत मांडलंय. परंतु माझं स्पष्टीकरण मांडल्यानंतर मला अपेक्षा होती की बदलापूर काँग्रेस पक्षाच्या एका अधिकृत पदाधिकारी जर कोणी असेल त्यांनी माझ्या प्रश्नांची उत्तरं द्यावी किंवा त्यांनी माझ्यावरती उलट प्रश्न करावे अशी मला अपेक्षा होती. परंतु जो व्यक्ती बदलापूर काँग्रेसच्या कोणत्याही पदावरती नाहीये, ज्याच्याकडे कोणतं पद नाहीये, त्या व्यक्तीने माझ्यावरती जे काही खोटे आरोप केलेत व जे काही प्रश्न विचारलेत त्या प्रत्येक प्रश्नांचं खरं तर उत्तर द्यायला तर मी बांधील नाहीये, परंतु तो सदर व्यक्ती, त्या व्यक्तीला मी माझा मित्र मानत होतो आणि मी या विचारांचा आहे की मला राजकारणामध्ये मैत्री आणायची नसते आणि राजकारणामध्ये मी कधीही मैत्री आणत नाही. माझ्यासाठी मैत्री वेगळ्या दिशेला आणि राजकारण वेगळ्या दिशेला ठेवतो मी नेहमी. परंतु काहींना जर राजकारणामध्ये मैत्री आणायची जर हौस असेल तर तुमच्या इच्छेप्रमाणे सगळं केलं जाईल. आणि कुठे ना कुठेतरी माझ्या मित्राला खुश करण्याकरिता मी हा व्हिडिओ करतोय. त्याला जे वाटतं की त्यांनी खूप मोठा तीर मारलाय, त्याने खूप मोठं कार्य केलंय, त्याला वाटत असेल की त्यांनी खूप चांगलं बोललंय, परंतु तो किती चांगलं बोललाय आणि किती वाईट बोललाय याचं उत्तर लोकांचा प्रतिसाद ज्या प्रकारे त्या व्हिडिओला आलाय त्याच्यातून तुम्हाला समजून जाईल असं तरी मला अपेक्षा आहे. असो, तर त्या व्हिडिओमध्ये काही गोष्टी बोलल्या गेल्यात. मैत्रीची, मित्रताची एक लिमिट असती, ती लिमिट आपण ओलांडली नाही पाहिजे अशी अपेक्षा मला होती. परंतु काही गोष्टी लिमिटच्या पुढे जाऊन बोलल्या गेल्यात. आपण एका काळाचे चांगले मित्र होतो याची जाणीव, याचा भान आपल्याला काही गोष्टी बोलत असताना माहिती पाहिजे होता. आणि जो व्हिडिओ प्रसारमाध्यमांमार्फत मी प्रसारित केला की मी राजीनामा का दिला, त्यामध्ये असंख्य असे विषय होते जे विषय जर मी बोललो असतो तर कदाचित आपल्या मैत्रीवरती प्रश्नचिन्ह निर्माण झाले असते, परंतु आपली आपली मैत्री खराब झाली असती. त्या कारणास्तव आपली मैत्री खराब होऊ नये, आपल्या मैत्रीचा विचार करून मी अनेक गोष्टी त्या प्रसार ह्याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये बोललो नाही. परंतु जर आपल्याला इच्छा असेल तर आपल्याला उरकून काढायचं असेल अजून जे बाकी येते, तर तुमच्या इच्छेप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी स्पष्टीकरण देतो. आपण त्या व्हिडिओमध्ये एक स्टेटमेंट दिली, एक सुरुवातीलाच आपण असं म्हणता की हिशोब चुकता केला जाईल. आता सर्वप्रथम तर मला एक सांगायचं आहे मित्रा, आपण पहिलं जर आपल्याला काँग्रेसबद्दल एवढीच प्रेम असेल ना, तर सर्वप्रथम तर काँग्रेसची एक विचारधारा आहे, काँग्रेसची एक जी गांधीवादी विचारधारा आहे, जी सेक्युलर विचारधारा आहे, ती पहिलं आपण स्वीकारली पाहिजे, बरोबर. आणि त्यानंतर आपण त्या पक्षाचा एका पदावरती आलो पाहिजे. जर आपल्याला कार्य करायचे काँग्रेस पक्षामार्फत तर आपण एक पद स्वीकारलं पाहिजे आणि त्या पदामार्फत समाजकार्य केलं पाहिजे. आणि हे जे हिशोब चुकता करणार किंवा नाही करणार ते पुढच्या पुढे आपण बघून घेऊयात. नंतर तुम्ही बोललात की पक्षाने एवढं काय दिलंय. राहिला प्रश्न काँग्रेस पक्षाचा, तर मी पुन्हा एकदा स्पष्टीकरण देतो की मी जे काही भूमिका मांडली, मी जे काही बोललो ते बदलापूर मधल्या पदाधिकाऱ्यांबद्दल बोललो. मी बदलापूर काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांबद्दल बोललो, पण राष्ट्रीय काँग्रेस पक्षाबद्दल नाही बोललो. त्याच्यामुळे आपण या फील्डमध्ये आपण नवीन आहात, आपल्या फील्डमध्ये आपण असाल खूप मोठे आपल्याप्रमाणे, परंतु राजकीय फील्डमध्ये जर आपल्याला माहिती नसताना जर आपण बोलणं, ह्याला मूर्खपणा बोलतात. जर आपल्याला ज्या गोष्टींचं नॉलेज नाही आहे त्या गोष्टीमध्ये आपण न पडलेलंच बरं. आपण ज्या फील्डमध्ये आहोत त्या फील्डमध्ये आपण आपला पूर्ण वेळ द्यावा, अशी माझी आपल्याकडून अपेक्षा आहे. पक्षाने काय दिलं काय नाही दिलं हे तर आपण बोलायला लावूच नका, बरोबर आहे. कारण की पक्षाबद्दल जर आपल्याला बोलायचं असेल तर आपण आधी त्या पक्षाचं एक अंग झालो पाहिजे. फक्त आपण म्हणतो ना, आपण भावनिक होऊन पक्षाबद्दल बोलून चालत नसतं. पक्षवाढीला जर पक्ष वाढवायचा असेल, पक्षाबद्दल जेवढं प्रेम असेल तर त्या पक्षाच्या एका पदावरती यायचं, नंतर पुढच्या गोष्टी बोलायच्या. आणि पक्षाने काय दिलंय काय नाही हे जर तुम्हाला माहित असेल तर तुम्ही स्पष्टीकरण द्यावं, काय माहिती आहे काय नाही ते. आणि तुम्ही असं म्हणतात की मी व्हिडिओ मार्फत नागरिकांची फसवणूक केली. बदलापूरकर मूर्ख नाहीयेत. ज्या बदलापूरकर जे माझ्यासोबत आहे, ज्या लोकांना माझे विचार पडतात, ज्या लोकांना माझ्या कार्यावरती विश्वास आहे, ते लोक मूर्ख नाहीयेत. त्यांना सगळं समजतं आणि त्यांना हे समजतं की या बदलापूरमध्ये जे काही चाललंय की राजा का बेटा राजा ही बनेगा, ही संकल्पना मोडीस काढायची आहे. त्या कारणास्तव बदलापूरमधल्या मोठ्या प्रमाणात एक मोठी जनता आहे ती मोठ्या संख्येने वैभव सदाफुलेसोबत ठामपणे उभी राहिली आणि हळूहळू करून अजून त्याची संख्या वाढत चालली आहे. त्याच्यामुळे बदलापूरकरांना किंवा नागरिकांना फसवलं बिसवलं हे काही बोलायचं पण काही बोलायचं नसतं. त्यानंतर आपण असं म्हटलं की तुम्हाला कार्याध्यक्ष किंवा प्रवक्त्याचा अर्थ कळतो का? तर मला तुम्ही जे स्पष्टीकरण दिलं कार्याध्यक्ष आणि प्रवक्त्याचं खूप छानरित्या दिलं. तुम्ही खूप चांगल्यारीत्या बोललात की बाबा कार्याध्यक्ष म्हणजे काय, प्रवक्ता म्हणजे काय, खूप तुम्ही चांगलं बोललात, मान्य आहे ती गोष्ट. परंतु मला आपल्याला एक प्रश्न विचारायचा आहे. आपण जे म्हणालात की कार्याध्यक्ष मीटिंग अरेंज करू शकतो, कार्याध्यक्ष हे करू शकतो, कार्याध्यक्ष ते करू शकतो, आणि त्या ऑफिसच्या चावीपासून आम्हाला संघर्ष करावा लागायचा. ते चावी जर कधी आम्ही मागितली की ऑफिस आम्हाला ओपन करून आम्हाला बैठक घ्यायची आहे, त्यावेळी तुमच्या खास लोकांमार्फत तुमच्या खास लोकांकडे त्या ऑफिसची चावी असायची, ती ऑफिसची चावी आम्हाला मिळत नसायची. तर आम्ही का भीक मागायची ऑफिससाठी? बैठक घ्या, हे घ्या, ते घ्या. आणि ज्या बैठका आम्हाला घ्यायच्या होत्या त्या बैठका आम्ही आमच्या बरोबर घ्यायचो. ते तुमच्यापर्यंत माहिती यायची नाही, नाही यायची तो वेगळा प्रश्न. तुम्ही म्हणाले कॉल उचलत नाही, एवढे आंदोलनं केली, तेवढे आंदोलनं केली. तुमच्या मते आंदोलनची व्याख्या वेगळी आहे आणि मी ज्या विचारधारेतून येतो, मी ज्या आंबेडकर विचारधारेतून, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या विचारधारेतून मी येतो, आमच्या विचारधारेमधल्या आंदोलनाची व्याख्या वेगळी आहे, तुमच्यामध्ये व्याख्या वेगळी आहे. तुमच्यामध्ये VIP आंदोलन असतात. ते VIP आंदोलन म्हणजे काय करायचं, आपली मोठी गाडी काढायची, 5-6 जण आपल्या पक्षातले भरायचे, AC गाडीने जायचं, आंदोलनस्थळी जायचं, 10 मिनिटं तिकडे बसायचं, थोडं काय ते घोषणाबाजी करतात, गाडीत बसून रिटर्न आपलं यायचं आणि आपलं आंदोलन संपलं. लोकांना न्याय हक्क मिळो की न मिळो तो वेगळा प्रश्न, परंतु लोकांनाही दाखवून द्यायचं की बघा बघा आम्ही तुमच्यासाठी आंदोलनं केली. हे अशी VIP आंदोलनांची गरज आम्हाला कालही नव्हती आणि असे आंदोलन आम्ही केलं सुद्धा नाही आणि मला करायचे सुद्धा नाही. त्या कारणास्तव तुमचा कॉल मी उचलत नव्हतो, हे मी स्वतः सांगतो, मी तुमचे कॉल उचलत नव्हतो. कारण की फक्त लोकांना फसवणूक करायची, लोकांना फक्त गाजर द्यायचा की आम्ही हा आंदोलन करतोय, आम्ही तो आंदोलन करतोय, आणि न्याय तर द्यायचा नाही लोकांना. कारण की आपल्याला माहिती आहे की आपली तेवढी क्षमताच नाही की आपण न्याय देऊ शकतो. नंतर तुम्ही म्हणालात की मी सिंपती म्हणून प्रसारमाध्यमांमार्फत येतोय. तर माझ्या मित्रा, मला तुम्हाला एक गोष्ट स्पष्ट सांगायचं आहे जेव्हा तुम्हाला राजकारणातलं रस समजायला आला असेल ना, किंवा रस सुद्धा समजत नसेल, त्या वेळापासून वैभव सदाफुले ते बदलापूर शहर असो किंवा महाराष्ट्र राज्य असो, तर महाराष्ट्र राज्यामध्ये विविध जिल्हे असो, त्या जिल्ह्यांपर्यंत वैभव सदाफुले त्याचं नाव पोहोचवलंय. तर ते सामाजिक कार्यामार्फत असो किंवा राजकीय कार्यामार्फत असो, जर तुम्हाला माहिती नसेल माझ्याबद्दल तर माहिती घेऊन बोलावं. उगाच फक्त मोबाईल हाय समोर तर मोबाईल समोर ठेवायचा आणि मोबाईल समोर काही बरगळत जायचं, ह्याला एका प्रकारे आपण म्हणतो ना की शिक्षण न घेता काही बोलायचं, ह्याला अर्थ नाहीये. थोडा अभ्यास करा. आपण ज्या व्यक्तीबद्दल बोलतोय त्या व्यक्तीचा इतिहास काय. आणि प्रसार माध्यमांमार्फत आलो नाहीये मी, तर तुमचं जेव्हा तुम्हाला म्हणतो ना आपण, तुम्ही राजकारणी नसाल सुद्धा बदलापूरच्या, त्या वेळापासून वैभव सदाफुले बदलापूरच्या प्रसार माध्यमांमध्ये पोहोचलेलं आहे, बदलापूरच्या लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही थोडा अभ्यास करा अशी माझ्या तुमच्याकडून अपेक्षा आहे. आणि एक मुख्य प्रश्न तुम्ही बरं झालं उभा निर्माण केला. तुम्ही असे म्हणालात की तुमच्या कार्यक्रमाला किती लोक उपस्थित होते, मोजून मोजून ते दोघं जणच असतात. तर मला तुम्हाला एक सांगायचं आहे, तुम्ही आता कार्यक्रमाबद्दल जर बोललाच आहात तर मला तुम्हाला एक सांगायचं आहे, तुम्ही जो गुढीपाडवाचा कार्यक्रम केलेला, बदलापूरकरांचा पाडवा, त्या कार्यक्रमाला किती लोक आलेले ना, त्याच्या तरी दुप्पट किंवा तिप्पट लोक माझ्या कार्यक्रमाला होते, मला तुम्हाला स्पष्टपणे सांगायचं आहे. ठीक आहे, जेव्हा आपल्या खाली अंधार असतो ना, तर इतरांचा अंधार पाहिलं ना तेच बरं असतं. आपल्या खाली किती अंधार आहे पाहिले याची जाणीव आपल्याला असली पाहिजे, तेव्हा दुसऱ्यांवरती आपण प्रश्न करायचे. आपण जो कार्यक्रम केलेला गुढीपाडवाचा, तर आपल्या गुढीपाडवाच्या कार्यक्रमाला किती लोक आले होते, का तो कार्यक्रम फ्लॉप झाला, ह्याचा अभ्यास जर आपण केला असता ना, माझ्यावरती आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा किंवा माझ्या कार्यक्रमाबद्दल अनालिसिस करण्यापेक्षा, तर ते बरं झालं असतं. अहो तुमच्या कार्यक्रम तुम्ही तर नंतर एंडमध्ये पक्षाचं नाव लावलं, सुरुवातीला तुम्ही तुमच्या नावानेच कार्यक्रम करत होतात. तुम्हाला जेव्हा एंडमध्ये वाटलं की नाही नाही लोक येणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही एंडमध्ये पक्षाचं नाव लावून पक्षाचं नाव तुम्ही कार्यक्रम केलं, तरी सुद्धा तेवढे लोक आले नाहीत, पक्षातील लोकच कार्यक्रमाला आले नाहीत. ह्याच्यापेक्षा मोठं दुर्दैव का असेल? आणि मी जो कार्यक्रम केला तो कार्यक्रम वैभव सदाफुलेच्या स्वतःच्या नावाच्या स्वतःच्या हिमतीवरती मी तो कार्यक्रम केलेला, पक्षाची लेबलिंग लावून कार्यक्रम नव्हता केला मी. माझा कार्यक्रम हा माझ्या हिमतीवरती मी उभा केलेला, माझ्या हिमतीवरती मी तो कार्यक्रम पार पाडला. आणि माझ्या कार्यक्रमाने जी कमाई केली आहे ना, जे लोकांच्या मन जिंकलेत ना, हे तुम्ही असे हजार कार्यक्रम करा नाच गाण्यांचे, तरी तुम्ही ते कमाई तुम्हाला मिळवू शकत नाही. त्याच्यामुळे वैभव सदाफुलेने त्या कार्यक्रमामार्फत काय कमवलं काय गमावलं ह्याची काळजी तुम्ही करू नका. आणि बराबरी करणं तर खूप लांबचा विषय आहे.
तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये आहात त्या क्षेत्रामध्ये आपण चांगलं काम करा, हेच माझी तुम्हाला मनापासून शुभेच्छा असेल. उगाच नाही त्या गोष्टीमध्ये तुम्ही घुसू नका. आणि राजकारणामध्ये काही गोष्टी पर्सनल घ्यायच्या नसतात. ह्याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला मी म्हटलं होतं त्या व्हिडिओ मार्फत, राजकारणामुळे मैत्री खराब होऊ देऊ नका. त्यानंतर तुम्ही म्हणाले, तुम्ही माझ्या प्रोफेशनवरती गेले की मी ज्या कॉलेजमध्ये कामाला आहे त्या कॉलेजमधलेच मुलं माझ्यासोबत आहेत का नाहीत ते. तुम्ही जर अफवांवरती विश्वास न ठेवता जर माझ्या कार्यक्रमाला आले असते तर तेव्हा तुम्हाला कळालं असतं तो कार्यक्रम नाच गाण्याचा किंवा धिंगाण्यांचा कार्यक्रम नव्हता. तो कार्यक्रम जो ठेवला होता तो कार्यक्रम विचारधारेतील लोकांना, तरुणांपर्यंत विचारधारा पोहोचवण्याचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमामध्ये मी यशस्वी झालो आणि त्या कार्यक्रमाला किती तरुण माझ्यासोबत होते हा जर आपण त्या ठिकाणी येऊन अनालिसिस केलं तर मला चाललं असतं. उगाच कोणी बोलले म्हणून हवेत उडायचं नसतं आणि काही बदनामी करायची नसती की वैभव सदाफुले शिवसेनेत होता, वैभव सदाफुले राष्ट्रवादीमध्ये होता. द्या पुरावे कधी होतो मी शिवसेनेत. आणि तुमच्या मते जर असं असेल की बाबा आपला जर समजा एका राजकीय पक्षाच्या व्यक्तीसोबत जर आपल्यासोबत मैत्रीपूर्ण संबंध आहेत किंवा कसल्या प्रकारची आपली मैत्री आहे त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांसोबत किंवा त्या अध्यक्षांसोबत, आणि आपण जर त्यांच्यासोबत फिरलो तर आपण त्या पक्षातले होऊन जातो, असं जर तुमचं म्हणणं असेल तर अर्धे काँग्रेसमधले पदाधिकारी तर मला वाटतं भाजपच्या सोबत संलग्न आहेत. त्याच्यामुळे वैभव सदाफुलेवरती चिखलफेक करायला ना विथ प्रूफ बोलत असेल तर प्रॉपर बोला. तुम्ही हे सुद्धा म्हटलात की गाडीमध्ये पेट्रोल भरला जायचं, गाडीमध्ये CNG भरला जायचं. ऑब्व्हियसली भरून घेणार, कारण की कामं तुमची असायची तेव्हाच तुम्ही आम्हाला बोलवायचे. जेव्हा तुम्हाला गर्दीची गरज असायची ना तेव्हा तुम्ही आम्हाला बोलवायचे, त्याशिवाय तुम्हाला आमची गरज सुद्धा नसायची. आणि जेव्हा गरजेसाठी बोलवलं गेलं तर आम्ही आमचं कशाला बळ वाया घालवायचं. आणि कोणत्या मीटिंगमधून तुम्ही आमचं कामं केलीत किंवा आमचं कामं झाले की जे आम्ही आमच्या स्वखर्चाने तिकडे यावं. जेव्हा इतरांच्या गाडीमध्ये सगळं भरलं जात आहे, जेव्हा इतरांना सगळं सुखसुविधा दिल्या जात आहेत, तर आम्ही का वंचित राहायचं त्या गोष्टींपासून? आम्ही का फुकट यायचं? मग आम्ही आमच्या का ह्याच्याने कशाला यायचं स्वखर्चाने? मोजक्या लोकांना गाडीत भरायचं आणि घेऊन जायचं आणि बाकीच्यांमध्ये तुम्ही तुमचं या, तुम्ही तुमचं या का आम्ही आमचं या? <coughs> आपण हे सुद्धा म्हटलं की मी नगरसेवकला उभा राहतोय, तर आपण एका प्रकारे म्हटलं की आपल्या अवकात म्हणजे एका तुम्ही माझ्या अवकात सुद्धा काढली की बा माझी अवकात नसतानाच मी नगरपालिका नगरसेवकला का उभा राहतोय.
तर तुमच्यासारख्या पैशावाल्यांसाठी राजकारण वेगळं आहे, आमच्यासारख्या गोरगरिबांसाठी, आमच्यासारख्या म्हणतो ना आपण लोकसेवा करणाऱ्या लोकांसाठी राजकारण वेगळे आहे. आम्ही मनापासून राजकारण करतो आणि आमची अपेक्षा ही असते की जे म्हणतो ना आपण ज्या संकटांना आम्ही सामोरं जातो या राजकारणी लोकांमुळे, ते संकट आमच्या पुढच्या पिढीपर्यंत येऊ नये, त्या पुढच्या पिढीला येऊ नये, त्या कारणास्तव एक अशी व्यवस्था आम्हाला निर्माण करायची ज्या व्यवस्थेमध्ये सर्वसामान्य लोकांचा आवाज नगरपालिकेत आम्हाला पोहोचवायचा आहे. आणि त्या कारणास्तव आम्ही ते लढाई जिंको किंवा हारो किंवा माझ्या मागे 10 लोक आहे, 100 लोक आहे, 500 लोक आहे याचा विचार आम्ही नाही करत. कारण की आमचे कार्यक्रम हे विचारधारा पोहोचवण्याचे कार्यक्रम असतात. आमचे कार्यक्रम नाच गाण्याचे किंवा धिंगाण्याचे कार्यक्रम नसतात. आमच्या कार्यक्रमाला आम्ही एक विचारधारा पोहोचवतो. वैभव सदाफुलेच्या प्रत्येक व्हिडिओ मार्फत वैभव सदाफुले एक विचारधारा लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आज अनेक वर्षांपासून बदलापूरमधल्या आरोग्य सेवेबद्दल मी बोलतोय, बदलापूरमध्ये शिक्षण व्यवस्थेबद्दल मी बोलतोय, बदलापूरमधल्या रेल्वे समस्यांबद्दल मी बोलतोय, रेल्वे बदलापूरच्या पाणी समस्येबद्दल मी बोलतोय, बदलापूरच्या म्हणतो ना आपण एक इलेक्ट्रिसिटीच्या प्रश्नांबद्दल मी बोलतोय. त्यावेळी तुम्ही कुठं होता? तुम्ही मुद्दा कोणता उचलला? कुत्र्यांचा. तुम्हाला कुत्र्यांची काळजी पण लोकांची काळजी नाहीये. आणि तुम्ही माझ्याबद्दल बोलण्याच्या वेळेपेक्षा ना मी तर तुम्हाला स्पष्टपणे एकच सांगेल. आता ह्याच्यानंतर तुम्ही हजारो व्हिडिओ बनवा, तुम्ही काही करा, मी तुम्हाला उत्तर देणार नाही. तुम्हाला व्हिडिओ मार्फत मी सांगतो. जर तुम्हाला उत्तर हवं असेल तर काँग्रेसच्या पदावरती या, त्या प्रवक्ता पदावरती या. ज्या प्रकारे प्रवक्ता मी असताना मला बोलून दिलं गेलं नाही, कदाचित तुम्ही म्हणतो ना आपण एक सिल्वर स्पून घेऊन जन्मला तर कदाचित तुम्हाला तरी बोलायची संधी तिकडे मिळेल. त्याच्यामध्ये प्रवक्ता पद घ्या आणि तुम्हाला जर बोलायला मिळालं तर वेल अँड गुड. परंतु वैभव सदाफुलेबद्दल काही बोलायचं म्हणून काही बोलू नका की हा पक्षात होता त्या पक्षात होता. अरे फक्त त्या व्हॉट्सअप ग्रुपमधल्या वरिष्ठांना खुश करायला काही बोलू नका. मी जे काय बोललो त्या प्रसार माध्यमांमार्फत बोललो, बदलापूरकरांपुरतं बोललो. माझं जे होतं ते खरं ते मी सगळं स्पष्टपणे मांडलं आणि ते फक्त माझ्या मनातली गोष्ट नव्हती, तर बदलापूर काँग्रेसमधल्या अजून अनेक पदाधिकारी जे हळू करून तुम्हाला सोडणार आहेत, कारण की ते तुम्हाला त्रस्त झालेत. तुमच्या राजकारणाला किंवा तुमच्या राजकीय भूमिकेला त्यांना तुमचा कंटाळा आलाय, खरं तर त्यांना तुमची चीड आली आहे. कारण तुम्ही कधीच पदाधिकाऱ्यांच्या मागे उभा राहत नाही हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय. आणि हळूहळू करून ते सुद्धा एक्झिट करण्याच्या तयारीमध्ये त्यांचा माझा संपर्क सुद्धा झाला, हे सुद्धा तुम्हाला मी या व्हिडिओ मार्फत सांगतो. फक्त थोडा धीर धरा, कारण की तुम्हाला उद्या परत काही पेपरमध्ये लिहून घ्यावं लागेल. जे तुम्ही पेपरमध्ये सगळं लिहून घेतो ना पॉईंट्स, वैभव सदाफुलेला आपल्याला काय काय बोलायचं आहे, तर उद्या अजून बाकीच्यांबद्दल पण ते पॉईंट्स लिहून ठेवा, कारण की तुम्हाला अजून पुढे बोलावं लागेल. परंतु त्यांच्याबद्दल सुद्धा बोलताना आपण काँग्रेसच्या कोणत्या पदावरती आहोत का नाही याची जाणीव आपण ठेवली पाहिजे, ह्याची माहिती त्याच्यानंतर आपण ते इतरांबद्दल माहिती घेऊनच आपण त्यांच्याबद्दल बोललो पाहिजे. उगाच फक्त ग्रुपमधल्या व्हॉट्सअप ग्रुपमधल्या वरिष्ठांना खुश करायला किंवा एक हार्डकोर स्टेटमेंट जर आपल्याला वाटतं की आपण खूप चांगलं बोललो तर हा तुमचा गोड गैरसमज आहे. त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा सुरुवातीला सुद्धा म्हटलो, आता शेवटी सुद्धा हेच म्हणतो, मैत्री जमत असेल तर करावी, नसेल जमत तर उगाच राजकारणामध्ये मैत्री आणू नका. ही माझी तुम्हाला पुन्हा एकदा शेवटच्या क्षणाला एक व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला विनंती करतो. आणि मी नगरसेवक होईल का ना होईल किंवा नगराध्यक्ष होईल का नाही होईल हे तुम्ही ठरवू शकत नाही. तुम्ही तुमचा विचार करा आणि तुम्ही ज्याप्रमाणे बोलले ना की हा किती लोकांना सोबत घेऊन आला, तुम्हाला माहितीसाठी तुम्हाला सांगतो, ज्यावेळी तुम्ही दुबईला होतात शिक्षणासाठी त्यावेळी 20 ते 30 म्हणजे 25 ते 30 लोकांची युवक काँग्रेसमध्ये आमची कमिटी बनलेली, आमची एक लिस्ट होती युवक काँग्रेसची. परंतु तुम्ही आल्यानंतर तुमची जी वैयक्तिक भांडणं झाली युवक काँग्रेसच्या ठाणे जिल्हा अध्यक्षांसोबत आणि तुमच्या वैयक्तिक भांडणामुळे मी तुमच्या सोबत उभं राहिल्यामुळे माझं युवक अध्यक्ष पद गेलं ना, त्याची जाणीव आपल्याला थोडी असली पाहिजे होती. असो, बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या बोलता येतील, बोलू शकतो, परंतु मला माहिती आहे राजकारणामध्ये एक लिमिट ठेवून आपण बोललो पाहिजे, मैत्रीचं नातं आपण जपलं पाहिजे. त्या कारणास्तव मी ते नातं जपतोय. आपण सुद्धा काही स्टेटमेंट देण्या अगोदर, काही बोलण्या अगोदर थोडा विचार करावा की आपण काय बोलतोय, कोणाबद्दल बोलतोय, ज्याच्याबद्दल आपल्याला माहिती नाही आहे त्याबद्दल आपण बोलतोय का, तर आपण त्या व्यक्तीची आधी माहिती घ्यावी, त्यानंतर त्या व्यक्तीबद्दल आपण बोलावं. उगाच कोणाची अवकात बिवकात आपण काढण्याचा प्रयत्न करू नका. आपण असाल श्रीमंत, आपल्याकडे असेल अब्जोधीश पैसा जे असेल ते तुमच्याकडे तुमचा ते तुम्हाला लख लाभो, परंतु आम्ही कष्टकरी लोक आहोत. आम्ही कष्ट करून आमचं जे काय ते आम्ही आमचं कमवतो आणि आम्ही सामान्य बदलापूरकरांचा आवाज होण्यासाठी प्रयत्न करतोय. सामान्य बदलापूरकरांचा आवाज या नगरपालिकेपर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि त्या प्रयत्न मी शेवटच्या श्वासापर्यंत करत राहील. आणि तुमच्यासारखे अनेकांचे आरोप प्रत्यारोप झेलून वैभव सदाफुले इथपर्यंत पोहोचलाय. वैभव सदाफुले सोबत कोण आहे कोण नाही ना हे तुम्हाला वेळ आल्यावरती कळेलच. आणि तुमच्या पक्षामध्ये युवक काँग्रेसमध्ये जे 25-30 सहकारी माझ्यासोबत होते त्यांना मी स्वतःलाच बोललो बाहेर जा, कारण की इथं तुम्ही माझ्या सहकाऱ्यांना फक्त एक म्हणतो ना आपण एक कामगार म्हणून तुम्ही त्यांना वापरत होते. तुमच्या कार्यक्रमांना ते का व्हॉलेंटियर्स नव्हते उभा राहायला उन्हातानाचे.
त्याच्यामुळे बोलणाऱ्या भरपूर गोष्टी आहेत, ते मला बोलायला लावू नका. अपेक्षा करतो हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. हा व्हिडिओ मी प्रसारमाध्यमांमार्फत तर देणारच आहे. आणि आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो, मैत्री जपा, राजकारणामध्ये मैत्री आणू नका. आणि ह्याच्यानंतर तुम्हाला जे काही बोलायचं आहे, कुठे काही बोलायचं आहे ते बिंदास बोला. कारण की तुम्ही ज्या लोकांना उठता उठता बसता ना त्या लोकांची मला गरज नाही आहे. कारण की ते लोक आता मला माहिती, ते लोक त्या विचारधारेचेच नाही आहेत. कारण की त्यांना कसल्याच प्रकारचं काही ह्याचं नॉलेज नाही आहे. बरोबर आहे. त्याच्यामुळे माझं काम जे आहे ते माझं काम बदलापूरकरांसाठी आहे. बदलापूरला एक तिसरा पर्याय द्यायचा आहे. बदलापूरकरांच्या हितासाठी मला काम करायचं आहे आणि ते काम मी करत राहणार. तुम्हाला आता आरोप करण्यामध्ये वेळ घालवतो, बिंदास तुम्ही तुमचा वेळ घालवा. मला तुमच्या प्रश्नांची उत्तर द्यायला मी काय तुम्हाला बांधील नाही आहे. तुमच्या प्रश्नाचं उत्तर जर मला माझा टाइमपास करून घ्यायचा नाही आहे. हा व्हिडिओ मी फक्त यासाठी केला की तुम्ही माझे एका काळीचे मित्र होतात, चांगले मित्र होतात आणि तुमचं कुठं पण तुमचं मनोबल खच्ची करून तुमचं होऊ नये की बाबा मी एवढं बोललो, मला वैभवने उत्तर दिलं नाही, मग माझं असं जर माझा पोपट झाला, त्यापेक्षा तुमचं मन धरणी करायला मी हा व्हिडिओ केलाय. आणि अपेक्षा करतो आणि खरं ते कौतुक सुद्धा करतो तुमचं, तुम्ही का ना होईना पण एक गोष्ट तर तुम्ही बोलायला तरी माझ्यासोबत राहून शिकलात, ही चांगली गोष्ट आहे. कारण की ह्याच्या अगोदर तुम्हाला कधी बोलताना कोणी पाहिलं नाहीये आणि तुम्ही माझ्यासोबत राहून बोलायला शिकलात, चांगलं आहे. फक्त बोलताना आपण काय बोलतोय काय नाही याचं नॉलेज आपल्याला असलं पाहिजे. आणि वरिष्ठांना खुश करायचं असेल तर त्यांना फोन करून खुश करा. ग्रुपमध्ये बोलत असेल तर ठीक आहे, ग्रुपमध्ये पण बिंदास बोला, फक्त माझं नाव घेऊ नका. माझं नाव घेऊन उगाच फेम घेण्याच्या मागे लागू नका. तुम्हाला राजकारणामध्ये मोठं व्हायचं असेल पुढे किंवा उद्या भविष्यात तुम्हाला राजकारणात यायचं सुद्धा असेल ना, तर माझं नाव घेऊ नका किंवा मला सांगा, मी तुम्हाला पुढं आणतो. ठीक आहे, एवढंच तुमच्याकडून या व्हिडिओमार्फत मी अपेक्षा करतो. खरं तर व्हिडिओ जास्त मोठा झाला आहे, मी एवढा मोठा व्हिडिओ करणार होतो, परंतु कसं आहे, माझ्या भावाने माझ्याकडून काय प्रश्न केलेत, माझ्यावरती काय प्रश्न केलेत का माझ्यावरती काय खोटे आरोप केलेत, त्या आरोपांचं खंडन करायचं होतं मला आणि ते आरोप कशा प्रकारे खोटे आहेत हे मला सांगायचं होतं. आणि पुन्हा एकदा सांगतो बाबा, मी शिवसेनेत कधीच नव्हतो ना मी राष्ट्रवादीमध्ये कधी होतो. माझे संबंध सगळ्यांसोबत आहेत, तसे तुमच्या भाजपवाल्यांसोबत आहेत, तसे माझे संबंध सुद्धा सगळ्यांसोबत आहेत. त्याच्यामुळे पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, मी कधीच म्हणतो ना आपण एक जातीय राजकारण केलं नाहीये, धार्मिक राजकारण केलं नाहीये. मी लोकांच्या हिताचे प्रश्न मांडतो <coughs> आणि बदलापूरमधले काही मूळ समस्या त्याच्यावरती माझा फोकस आहे आणि त्या सगळ्या प्रॉब्लेम्सला मी नक्कीच सोल्युशन देणार. आणि आपल्यासारख्यांचं तर मला खरं आधी वाटलेलं की आपण एक इंटलेक्च्युअल व्यक्ती आहात, परंतु आपल्या त्या व्हिडिओनंतर मला सगळं काही स्पष्ट झालंय.
आणि भेटूयात आपण जेव्हा वेळ येईल तेव्हा नक्कीच आपली भेट होईलच. तेव्हापर्यंत मित्रा काळजी घे आणि तुला नवीन तुझ्या ऑफिसच्या मी या व्हिडिओमार्फत शुभेच्छा देतो. खरं तर मी तुला प्रत्यक्षरित्या शुभेच्छा देणार होतो, परंतु तू जो व्हिडिओ केला त्या व्हिडिओमार्फत तू ज्या प्रकारे आपल्या मैत्रीचं, तू आपल्या ज्या प्रकारे आपल्या मैत्रीला गाडलं, त्याच्यानंतर तर मला वाटत नाही की मी तुला शुभेच्छा द्याव्यात. परंतु माझ्यासाठी मैत्री ही खूप महत्त्वाची आहे आणि मैत्रीचं नातं मी नेहमीच जपतो. आणि त्या कारणास्तव तुला तुझ्या नवीन ऑफिससाठी, तुला तुझ्या नवीन आर्किटेक्टच्या प्रवासासाठी तुला मनपूर्वक शुभेच्छा देतो मी. आणि अपेक्षा करतो की नक्कीच तुझ्या मनामध्ये जे संभ्रम होतं माझ्याबद्दल ते नक्कीच स्पष्ट झालं असेल. आणि भेटूयात आपण लवकरच. चला, जय महाराष्ट्र.